Tharla Tar Mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की झोपेतून उठत priya अरेरावी करत विमलकडे कॉफी मागते. हातातील काम झाल्यानंतर तुम्हाला फटकन कॉफी देते असं सांगत विमल आपलं काम करायला लागते, पण priya अजिबात ऐकत नाही. तेव्हा priya आताच्या आता मला कॉफी पाहिजे अशी दादागिरी करत ती रुबाबात विमलला कॉफी आणायला सांगते. तेवढ्यात सायली विमलला सांगते, तुम्ही हातातलं काम पूर्ण करा. तेव्हा priya संतापते आणि आरडाओरडा करायला लागते. प्रियाचा हा आरडाओरडा ऐकून कल्पना, प्रताप, अश्विन तिकडे येतात. तेव्हा ते priya अश्विनला पाहताच नाटकं करायला लागते. कशी विमल आणि सायली मिळून मला या घरात माझा तिरस्कार करत आहेत. आणि ती अश्विनला सांगायला लागते, ही दोघं मला खालच्या पातळीची वागणूक देत आहेत. हे ऐकून अश्विन चिडतो. तेव्हा चिडलेला अश्विन बोलायला लागतो, तन्वी तू घाबरू नकोस, या घरात आपला पण हक्क आहे. आणि अश्विन बोलतो, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आपण या घरात अनधिकृत राहत नाही. धाकट्या भावाचे हे शब्द ऐकून अर्जुनला खूपच राग येतो आणि त्याचे अश्रू अनावर होतात. नवऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पाहून सायली किचनमधून बाहेर येते. बाहेर येऊन प्रियाच्या सणसणीत कानाखाली लावून पहिल्यांदा सायली रुद्र रूपात आलेली असते. सायली प्रियाला सक्त ताकीद देऊन म्हणते, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आले. आणि सायली म्हणते, हा शेवट आहे, ह्याच्या पुढे जो चुकणार तोच रडणार. तेव्हा अर्जुन अश्विनला बोलतो, तू डॉक्टर आहेस आणि तू बायकोचा काही पण ऐकून तू आम्हाला काही बोलतो. आणि अर्जुन अश्विनला बोलतो, तिने तुझ्यासाठी काय केलं, घरातल्यांसाठी तिने काय केलं आणि जे ती वागते ना त्याच्या पाठी कुठं ना कुठे तरी कारण असतं आणि ते तू शोधण्याचा प्रयत्न केलास का? तेव्हा अर्जुन बोलतो, तू तिला सो कॉल तन्वी बोलतोस, पण ती याच्या अगोदर या घरात दारू पिऊन आलेली होती आणि मधुभाऊनी तिला पाहिलं होतं, पण मधुभाऊनी तिला खूप समजवायचा प्रयत्न केला पण ती ऐकली नाही आणि भरपूर रात्र झाले म्हणून आम्ही कोणाला कळू दिले नाही. आणि अर्जुन बोलतो, आता पाणी डोक्यावरून गेलंय, ही तन्वी काय आहे हे तुम्हाला आता कळलंच पाहिजे आणि कोर्टात आम्ही आता सिद्ध करणार की ही priya या महिपत आणि साक्षी याबरोबर ह्या विलासच्या खुनामध्ये पण सामील आहे. तो इथे कल्पना आणि पूर्णाईला प्रियाच्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात, कारण की priya खूप बदललेली आहे आणि हल्ली ती खूप वेगळी वागत आहे आणि हल्ली ती थोड्या थोड्या कारणामुळे आणि ती नुसती बाहेर जायचा प्रयत्न करत असते. तेव्हा इथे सायली सांगते की हिचा जुना मित्र आहे, तो इथे बंगल्यामध्ये येण्याचा प्रयत्न करत होता आणि आजही तो आला होता. तेव्हा इथे प्रियाचा मित्र असतो आणि तो सगळीकडे बघत असतो आणि त्याची एंट्री पण झालेली असते. तो प्रियाला हाक देतो तेव्हा प्रियाची पायाखालची जमीन सरकते आणि तिला काही समजत नाही. तेव्हा प्रियाला विचार येतो, हा इथे कसा आला, ह्याला कोणी पत्ता दिला? तेव्हा इथे प्रियाला विचार येतो की ह्यांनी आता तोंड उघडलं तर माझं काय खरं नाही. तेव्हा ती त्याला विचारते, तू कोण आहेस? आणि priya बोलायला लागते की अश्विन हा कोण आहे, मी ह्याला ओळखत नाही. तेव्हा तो बोलायला लागतो, काय priya डार्लिंग, तू मला ओळखत नाही? तेव्हा तो बोलायला लागतो की आपण किती वर्ष आश्रमात होतो आणि आपण रिलेशनशिपमध्ये होतो, पण तेव्हा मला कळलं तू पैशासाठी हे सगळं करत आहेस आणि आज तू माझं नातं स्वीकारत नाही. तेव्हा priya बोलते, तुला कोणी सांगितलं, तुला पैसे देऊन कोणी सांगितलं का इथे यायला? तेव्हा अश्विन बोलतो, तू आताच्या आता कबूल कर, तुला कोणी पाठवलं. तेव्हा तो बोलतो की ही priya कबूल करणार नाही, मी आताच्या आता तुम्हाला सबूत देतो. तेव्हा priya प्रचंड घाबरलेली असते, याच्याकडे पुरावे नक्की काय आहेत. तेव्हा priya बोलते की माझ्या विरुद्ध हे कोणीतरी षडयंत्र करत आहे, मला या घरातून काढण्यासाठी सायली आणि अर्जुनचा काहीतरी षडयंत्र आहे. तेव्हा इथे सायली बोलते, हे खोटे पुरावे रचणे आणि हे सगळं करणे हे तुमचं काम आहे, आमचं काम नाही. तेव्हा सायली बोलते, माझा नवरा तत्ववादी आहे, त्याच्या विरुद्ध एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. तेव्हा priya रडायला लागते आणि बोलते अश्विनला, माझ्यावर विश्वास ठेव, हा कोणतरी भामटा आहे. तेव्हा तो व्यक्ती बोलतो, मी आता तुम्हाला पुरावे दाखवतो, कारण की या तेव्हा तो व्यक्ती बोलतो, या प्रियाने माझे खाजगी आयुष्य बर्बाद केलं होतं आणि आणखीन कोणाचं घर उद्ध्वस्त व्हावं, आयुष्य उद्ध्वस्त व्हावं असं मला वाटत नाही. पण इथे सायली वहिनीने मला रिक्वेस्ट केली की तुम्ही या घरात येऊ नका, की आमचे कुटुंब चांगले आहे, त्या प्रियामुळे या कुटुंबाला तुम्ही त्रास देऊ नका. तेव्हा अश्विनला धक्का बसतो की सायली वहिनी घर जपायचा प्रयत्न करते आणि माझी तन्वी ही कॅरेक्टरलेस आहे आणि किती झालं तरी ही माझ्या बाबतीत चुकीचं वागू शकते आणि हे घर फोडण्याचा ती प्रयत्न करते. तेव्हा अश्विन त्या व्यक्तीला बोलतो, तुझ्याकडे काय पुरावे आहे, मला पाहायचं की प्रियाबद्दल तुमच्याकडे काय पुरावे आहेत. तेव्हा तो व्यक्ती प्रियाचा बॉयफ्रेंड प्रियाचे आणि त्याचे फोटो आणि एकदम जवळ आलेले फोटो त्याला दाखवतो. तेव्हा हे सगळं बघून अश्विनला चांगला धक्का बसतो. तेव्हा इथे अश्विन बोलतो, फोटो एडिटेड असू शकतात ना? तेव्हा तो व्यक्ती बोलतो, फोटो एडिटेड असू शकतात, मग तर चॅटिंग एडिटेड असू शकत नाही ना? मी तुम्हाला आमच्या दोघांचे चॅटिंग दाखवतो. तेव्हा ते चॅटिंग ऐकून प्रियाला चांगला धक्का बसतो आणि ते चॅटिंग अश्विन सगळे वाचत असतो आणि त्या चॅटिंगमुळे आता स्पष्ट समजते की प्रियाचा हा पहिला बॉयफ्रेंड होता आणि हालीही त्याने अश्विनशी लग्न झाल्यानंतर ही चॅटिंग केलेली आहे. तेव्हा इथे अश्विनला धक्का बसतो की मी आता तन्वीशी लग्न केलं आणि ती आता माझ्याशी असं वागते आणि अश्विन रडायला लागतो आणि अर्जुनला त्यांनी ज्याप्रमाणे रडवलं होतं त्याप्रमाणे आता त्याचं कर्म त्याला रडवायला लागतं. आणि priya कशा प्रकारची आहे हे सांगून अर्जुननी त्याला सांगितलं असलं तरी तो ऐकत नसतो. आणि आता या सगळ्यामधून अर्जुन आणि सायली आता अश्विनला कसं वाचवणार हे पुढे पाहणे रंजकच होणार आहे.